नाही नाही. जय महाराष्ट्र मित्रांनो, जर तुमचं बजेट 1 लाख रुपये आहे किंवा 1 लाखापेक्षा जास्त आहे तर तुमच्यासाठी एक स्टॉक घेऊन आलेलो आहे मी कार बिझीत ना. तर मित्रांनो, हे बघा, ह्या गाड्या तुमच्या बजेटमध्ये येणाऱ्या गाड्या तुम्ही पाहताय. तर जर तुमचं बजेट 1 लाख ते 1.5 लाख रुपये बजेट आहे तर तुमच्यासाठी या स्टॉकमध्ये गाड्या अवेलेबल आहेत. तर बघू आता आपण एक एक करून कोणकोणत्या गाड्या तुमच्या बजेटच्या इथं अवेलेबल आहे. तर सगळ्यात स्टार्टिंगमध्ये माझ्यासमोर
SRV sports car,
SRV,
SRV Chevrolet SRV sports car.
तर ही शेवरलेची SRV sports car आहे मित्रांनो. हिचा लुक बघा, हा बघा गाडीचा लुक. टायर 55% आहे. गाडी स्पोर्टी लुकमध्ये, MH 43मध्ये,
2006, 26 तक पेपर क्लियर.
2006, 26पर्यंत पेपर क्लिअर.
गाड़ी सेकंड ओनर मध्ये है, पेट्रोल प्लस LPG.
गाडी सेकंड ऑनरमध्ये, Petrol plus LPG आहे.
गाडीची ऑफर 95,000.
95,000 रुपये गाडीचा ऑफर ठेवलेला. बघा, 95,000 रुपयामध्ये तुम्हाला एक स्पोर्टी लुकमध्ये गाडी मिळते. 95,000मध्ये जर तुम्हाला एक जबरदस्त अल्टो, वेगनार याच्यापेक्षा जर तुम्हाला जबरदस्त गाडी मिळते लुकमध्ये दिसायला, तर मित्रांनो, तुम्ही डील करू शकतात. गाडी जबरदस्त आहे. शोरलीची गाडी आहे.
Petrol
95,000 offer दिलेला आहे.
plus LPG.
Petrol plus LPG गाडी आहे. तर ही एक गाडी आहे. नेक्स्ट गाडी बघू, सेकंड.
Next गाडी है हुंडाई गेट्स,
त्याच्यानंतर हुंडाईची गेट्स आहे बघा.
2009 की डीजल.
2009ची डिझेल गाडी आहे. MH 11मध्ये गाडी आहे. Hyundai Getz, owner
ये फोर्थ ओनर,
फोर्थ ऑनरमध्ये गाडी आहे. ऑफर काय आहे?
ऑफर 1,40,000.
1,40,000 ऑफर आहे. गाडी डिझेल गाडी आहे मित्रांनो. तुम्ही ह्या गाडीमध्ये सुद्धा डील करू शकता. नॅशनल जिओग्राफिक वाईल्ड नॅशनल वाले लिख गा क्या कैसी लगाया लोगो.
नहीं, ऐसी लगा.
<laughs> तर मित्रांनो, गेट्स आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही डील्स करू शकता. नेक्स्ट निसान मायक्रा. तर ही निसानची मायक्रा आहे मित्रांनो. गाडी बघा. हे तुमच्या बजेटमध्ये, म्हणजे तुम्ही जे बजेट घेऊन बसलाय ना की लो बजेटमध्ये गाडी पाहिजे आणि चांगली गाडी पाहिजे, तर हे तुमच्यासाठी आहे मित्रांनो. निसान मायक्रा 2000
2010,
2010 model, diesel, button start गाडी.
diesel, button start, थर्ड ओनर है.
गाडी थर्ड ऑनरमध्ये.
2010, गाड़ी की ऑफर 1.80.
1,80,000 ऑफर आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर ही निसान मायक्रा नंतर नेक्स्ट
मारुति.
CNG का?
हाँ, पेट्रोल CNG.
हे बघा, मारुतीची 800 आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी मित्रांनो. ही सुद्धा तुमच्या बजेटमध्ये येणारी गाडी आहे. 2000 2005 मॉडल.
2005. हाँ, 27 तक पेपर क्लियर.
2027पर्यंत पेपर क्लिअर आहे.
गाड़ी Plus CNG.
Petrol plus CNG आहे.
गाड़ी की ऑफर 80 है.
80,000 रुपये गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. तर 80,000 रुपयामध्ये तुम्हाला पेट्रोल प्लस CNG गाडी मिळणार आहे. त्यानंतर नेक्स्ट गाडी सँट्रो.
i10.
i10, i10, i10 कधीच आहे?
2009च्या आहे.
2009ची i10 आहे मित्रांनो.
थर्ड ओनर आहे गाडी.
गाडी थर्ड ऑनरमध्ये, पेट्रोल ॲटोमॅटिक गाडी आहे.
पेट्रोल ऑटोमॅटिक. गाडीची ऑफर 1,80,000.
1,80,000 ऑफर दिलेला आहे. तर मित्रांनो, या स्टॉकमध्ये जे काही तुम्हाला मी बजेट गाड्या दाखवलेल्या आहेत, जर तुमचं बजेट 1 ते 1.5 लाख रुपये असेल तर तुम्ही ह्या गाड्या खरेदी करू शकता. तर याच्यामध्ये स्विफ्ट, स्कोडाची गाडी आपण घेतली नाही, कारण ह्या गाड्या तुम्हाला माहिती आहे महाग गाड्या आहे. बट बाकीच्या ह्या काही 4-5 गाड्या आपण कवर केलेल्या आहे, ह्या तुमच्या बजेटमध्ये येणाऱ्या गाड्या आहे. आणि बाकीचं जर तुमचं बजेट जरा चांगलं असेल, तुम्हाला एक चांगली गाडी घ्यायची असेल फॅमिलीसाठी, तर तुमच्यासाठी ऑप्शन हॅचबॅक आहे, सिडॅन आहे, SUVमध्ये. तर यांच्याकडे बराच मोठा गाड्याचा स्टॉक आहे. गाड्या 8-10 दिवसाला चेंज होत राहतात. ज्याला कुणाला ह्या गाड्यामध्ये डील करायची, डिस्क्रिप्शन चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा स्वतः कॉल करून ॲड्रेस वगैरे विचारून व्हिजिट करा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्यानंतर गाडीमध्ये डील करा. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.